लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण सावळा या गावामध्ये आहो आणि इथे समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर आहे. या आधीसुद्धा आपण काकाच्या मुलाखती घेतलेल्या आहे. राजेंद्रजी जयस्वाल असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचे वडील लहानुजी बाबांचे परमभक्त होते. दाजी जय गुरु. जय गुरु.
जय जय
जय लहानुजी. सर्वात आधी नाव सांगा तुमचं.
राजेंद्र Bhaiyalalji Jaiswal.
तर तो प्रसंग सांगा जो आता तुम्ही सांगितलं.
मी टाकरखेडले बाबाजीच्या दर्शनाला गेलो होतो.
हो.
तिथं 100-200 लोक बसले होते, मी बसलो होतो.
बरं. हो.
पण जे त्यांच्या दर्शनासाठी येऊन राहिले होते लोक, त्यांना त्याचे शिवा देणं चालू होते.
हो. हो. बरं, कशा?
या पुरखायले इथं येऊ नका येऊ, हे भोसडीच्या माझ्या दर्शनाला काल येऊन राहिले.
हो हो हो.
म्हणजे असे सारे लोक विचारात पडले, आम्ही विचारात पडलो, आपण शिवा कोणाला देऊन राहिलो.
हो. हम्म.
हो, हाकल भोसडी यायले, हाकल म्हणतो ना म्हणे, इकडं अंदर नको येऊ देऊ म्हणे.
हां हां हां. हो.
असा कठडा होता भोवतालून बांधलेला खोलीच्या लाकडी.
बरं. हो.
ते लोक आले त्यावेळेस ॲम्बेसेडर गाड्या होत्या तीन गाड्या भरून हे आले.
हो. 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 बरं.
तर आल्यानंतर ते उतरले सर्व महात्मा.
हम्म.
आता भक्त लोकायला वाटलं एवढं सर्व यायचे थोडं दिसून आलं, कपडे, अंगुराचे पेटारे, पेढ्याचं ताट, सर्व ते बाबाजीच्या दर्शनाला आणायला लागले.
हो. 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 हो.
अबे हाकल म्हणतो ना म्हणे, काय नाही हाकल म्हणतो ना म्हणे, रामदासजीले म्हणे त्याला काढ म्हणे बाहेर, बाहेर काढ नाही तर पाय म्हणे झोडपीन म्हणे, असं ते म्हणून राहिले.
हो. हां हां हां. हो. हो.
जैन ते एका जणानं आणून ठेवला अंगुराचा पेटारा, तो धरला बाबाजीनं, जो फेकला का नाही लोक.
हो. असं का?
<laughs>
आणि ते कपडे फेकून दिले आणि यायले बाहेर काढ, कंपाऊंडच्या बाहेर काढ म्हणे.
असं काय? असं काय?
तेव्हा त्या मग सेवकाईनं त्याले हात जोडले आणि तुम्ही कंपाऊंडच्या बाहेरून दर्शन घ्यावा असं सांगितलं, पण जवळ नाही येऊ दिले नाही.
हो हो हो, असं का? येऊ नाही दिलं.
आणि म्हणजे तो संत त्याला धनाचा लोभ नव्हता, त्यानं ते एवढं पैसे कपडे ते अंगुराचं पेड्याचं ताट फेकून दिलं लोकांनी, लोक खुश अंगूर चालू.
हो, बरोबर. फेकून दिलं. हो हो, बरोबर. त्याला धनाचा लोभ नव्हता, बरोबर आहे.
हा, तर हा किस्सा मी त्यावेळेस प्रत्यक्ष पाहिला.
प्रत्यक्ष पाहिलेला आहे.
त्यावेळेस मी मनात म्हटलं का पहा या संताला याची गरज नाही, काहीच गरज नाही.
गरज नाही, मोहमायाची गरज नाही. बरोबर.
ते येऊन राहिले होते, त्याला पहिलेच माहीत पडलं.
माहीत पडलं अंतर्ज्ञानानं बाबाजीला सगळं कळायचं.
पहिलेच अर्धा पाऊण घंटा अगोदरच शिवा चालू त्याच्या.
बरोबर. तर दाजी, हा तुम्ही जो प्रसंग सांगितला आणि आज योगायोगानं आपली भेट झाली, इथे येण्याचा प्रसंग आणखी एकदा आला.
हो
याआधीसुद्धा आपण तुमचे अनेक अनुभव जाणून घेतलेले आहेत आणि तुम्ही बाबाजीच्या सेवेत आहेत, विठ्ठल भक्त आहात. तुमच्या इथे पहा मंदिरात विठ्ठलाची सुद्धा, विठ्ठल रुक्मिणीची मूर्त आहे, बाबाजीची सुद्धा मूर्त आहे आणि दैनंदिन आराधना तुमची चालूच असते.
तू सांग ना, माणिकवाड्याचे ते लोक दर्शनाला आले होते.
तर
हो, ते
इथं
हो,
माणिकवाड्याचे ना, माणिकवाड्याचे लोक दर्शनाला आले बाबाजी.
बरं सांगा. बरं
तिथं एक ते पाटील राहत होते, असे गावाच्या बाहेर त्यांचं मकान होतं.
बरं
पण मला ती त्यांची पत्नी तिची माणिकवाड्याचीच होय, त्यांचं आडनाव मला आठवत नाही आता.
बरं, असं असं,
तर आम्ही येता जाता त्यांच्या घरी पाणी प्यायला जायचो समजा तिथं आल्यावर.
बरं, हो
तर ते माणिकवाड्याचे लोक तिथं गेले आणि आम्ही दर्शन करून तिथं आलो.
हो,
तर पण ते दर्शन करत होते त्यावेळेस त्याले बाबाजीनं म्हटलं होतं का तुमच्या गावातच तर नवा कोरा कलदार राहते म्हणे, तुम्ही इथं कायले आले म्हणे दर्शनात.
असं काय? हां हां,
हो,
माणिकवाडा धनच छे.
धनत माणिकवाडा
हां हां, नामदेव
नामदेव महाराज.
नामदेव महाराज, हो, तुम्ही इथं कायले आले म्हणे.
महाराजाच्या बाबतीत म्हटलं असं असं असं. हो
मग अनायासे ते निघून गेले दर्शन करून.
हो हो
मग आम्ही दर्शन केलं आणि तिथंच गेलो आणि ते तिथंच गेले त्यांच्या गावात तिथे बाई असल्यामुळं किंवा त्यांच्या नातेवाईक असं.
हो, बरं बरं, हो हो
मग तिथं गेल्यावर आम्ही म्हटलं हे तर आताच आले बा मंदिरातून, तर बाबाजीपासून.
हो,
मग म्हणे त्यानं सांगितलं बाबाजी असं असं म्हणे म्हणे का तुमच्याच गावात नवा कलदार आहे, नवा कोरा कलदार आहे, तुम्ही इथं कायले आले दर्शनाले?
बरोबर. हो. बरोबर.
तर कोण आहे बा मग तिथं अशी चर्चा झाली आमची.
हो.
तर मग त्यांनी सांगितलं आता सध्या म्हणजे नामदेव महाराज आमच्या इथं प्रकट झाले.
प्रगट झाले. बरोबर. म्हणजे अंतर्ज्ञानानं बाबाजींना सांगितलं का तुमच्याशी तर नवा कोरा कलदार आहे, म्हणजे संत नामदेव महाराजांबद्दल वाक्य होतं. बरोबर. केवढा मोठा अधिकार आपल्या बाबाजीचा होता बा.
नामदेव महाराजाचा एक किस्सा आणखी खूप सुंदर आहे.
असं असं. तर दादाजी, तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.